हात सोडा.
जाऊ दे.
हात सोडा ना. अहो, मला कस तरी वाटतंय वेगळंच.
काहीच नाही. काय लावलंय लुसे? हा.
काय नाही यार, तू समजत तस काय नाही राव सूरज.
बॅग घेऊन कुठं निघालात आओ?
काय?
एवढं सकाळ सकाळ बॅग घेऊन कुठं निघालात?
अगं, 15 दिवस बाहेर चाललोय मी.
बाहेर चाललात?
हा.
15 दिवस?
मग काय मितला मितला बल चाललोय.
काय मला सांगितलं नाही, काय नाही आणि अचानक अचानक काय पण?
अरे, लय अर्जंट काम आलंय.
पण काय सांगायचं माणसाला काय आहे का नाही? 15 दिवस जायचे आणि एक दिवस पण नाही.
अरे, जायचंय, तुला कसं सांगू, इथं काम आहे मला.
सांगा की अहो, असंच निघालाय तुम्ही.
अगं, अर्जंट काम आहे, बाया माणसाला कसं सांगायचं? तुला काय करायचंय?
बायको आहे मी, बायकोला सांगितलं कोणाला सांगायचं?
बायको असली म्हणे नाही सांगणार मी.
सांगायचं नाही म्हणजे?
नाही.
सांगायचं नाही म्हणजे?
अरे, सांगितले ना, आता मोठा नको घालू मोकल जाताना मग.
आपण 15 दिवस जायचे, 2-3 दिवस जायचे का सांगा बरं तुम्ही?
मग
नुसतं येडागत करताय. सांगून तर जावा काय काम आहे, कुठला मित्र आहे, कुणाच्या इथं काहीतरी.
हाय, तुला काय करायचंय पण?
मग तुम्ही असंच निघणार का? घरातले विचारतात, काय सांगू मी परत?
सांगायचं बाहेर गेलाय 2-3 दिवस.
आता म्हणताय 15 दिवस, आता म्हणताय 2-3 दिवस. एक काहीतरी ठरवा, नीट सांगा किती दिवस चाललाय ते.
15 दिवस चाललोय बाहेर, मला काही सांगायचं नाही, मी येणार नाही. एवढी माझी काळजी आहे ना, मी काय बारीक नाही लागलो, मला स्वतःला माहिती आहे काय करायचं काय नाही.
बरं तुम्ही जाचाल तर पावसा पाण्याचे दिवस आहेत, घरात गेली लाईट, डीपी बीपी जळला, मी एकटी कुठं बघू, काय करू सांगा बरं. बरं लाईटाची एकच अडचण आहे का मला? हा, बाय माणसाने कुठं कुठं बघायचं सांगा बरं. घरातलं पीठ संपलं म्हणजे.
नाही संपत लुसी आहे.
कर सूरज. कुठं चाललाय?
चाललोय बाहेर बाहेर.
कर.
चाललोय. वहिनीच्या लक्ष असू द्या.
वहिनी काय बारीक येतोय तेव्हा आता लक्ष ठेवायला.
आणि बालक नसलं तर लक्ष ठेव, माझा फोन बिन नाही लागल्यावर काय करायचं?
तू कुठं चाललाय?
चाललोय बाहेर बाहेर, 15 दिवस चाललोय.
बरं.
ठेवशील ना?
हा, ठेवीन ना.
चल जाऊ का?
हा हा.
घ्या काळजी दोघं.
15 दिवस चाललाय, सांगा बी ना. नीट जा आणि हा मोबाईलला चार्जिंग करा, म्हणजे मी फोन करते. चालते, जा.
कुठं गेलाय तो?
आता काय माहिती कुठं गेलं, आता मला कुठं सांगून गेलं. आता विचारते, आता 15 दिवस गेला तेवढंच सांगितले, आता कुठं आणि काय आणि ते तर काहीच सांगितलं नाही बघा.
बायकोला ना वेळ सांगत.
काय आता असेच आहेत ते पहिल्यापासनं, काही करा कुठं सांगूनच जात नाही बाबा.
बरोबर, काय ती काय जाऊ द्या, कुठं का ना.
हा.
काय लागलं तर सांगा मग. हा
चालतंय, तशी नाही गरज पण लागलं तर सांगते तुम्हाला.
हा, नंबर देऊ का? व्हॉट्सअप सांगा, व्हॉट्सअपला सांगा मग.
नको नको, नंबर नको. हा.
हा, जाऊ का मग?
नाही बसता का आता?
नाही, नको.
मग जावा. हे असले न्यांचे मित्र असले.
बाई, बांधाय आणायला पाहिजे होतं, बांधलं नाही त्यामुळे हे काय उचलताच यायचं नाही मला आता. अवघड केलं बॅ. काय माझ्या ध्यानातच राही ना काही गेल्यापासनं.
जाऊ. कुठं जायचं तुला? नाही हो, कुठं जायची?
घरी.
काय गटुडं आहे?
ओ ऋषी भाऊजी, इकडे या की जरा.
हा. जर तू मी आलो मागून.
आवा डावाच आणायचं विसरले मी.
अहो, काय तुम्ही
आता काय
लग्नाला चालला तर नवरी घरी ठेवून चालला तर असं कसं जमन?
आता काय राहत विसरत.
बरं बरं, चला उचला.
तुम्ही बाई येता लवकर माझ्या कामाला कुठल्या पण.
काय राव, मित्राचं ते आमचंच ना, माझंच काही झालं तरी. चला.
अहो एवढं उचलू लागा मला.
ते एक काम करा की तुम्ही काय मीच घेतो की.
घेताय बाई तुम्ही?
हा चला की.
बरं घ्या मग. नीट घ्या कापण बिपण.
हा लय कापलंय राव आता एवढ्यात गाय फुगायची.
अहो मला आता लय काम पडलेत घरातले तेवढे.
हा चला. काय तुम्ही एवढ्यात बोलत नाही तर काय नाही तर.
बोलते पण आज तर काय तुम्ही एकदम असं देवासारखं धावून आलात बाबा.
अहो ते कामच आहे माझं. काही झालं तरी तुम्ही माझेच आहेत ना, म्हणजे वहिनी हो.
हा तेच ना.
हम्म.
ऐ, अरे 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 उडी मार की. अरे हान त्याला, हान हान.
वहिनी, ओ वहिनी,
मार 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 मार. का भाऊजी
अहो काय खेळताय तुम्ही?
काय नवीन गेम आली? अयो इकडून इकडून. अरे हान ना.
लका लका लयच भारी गेम नाही म्हणलं मी.
मग मग
तुम्ही हो काही म्हणा, पण ही साडी लयच भारी दिसते राव.
अयो खरं काय लय आवडली तुम्हाला?
हा ना, लयच भारी पिवळा कलर. मग काय तर साडीच नाही अजून लय आवडलंय, म्हणजे साडी भारी दिसते हो.
खरं काय? हा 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 हा
हम्म. होय वहिनी, तुमच्या घरच्यांनी असं काय बघून दिलंय बरं?
कुणाला? सूरजला बाई?
हा
आता भाऊजी काय सांगू तुम्हाला, हाय ते बरं आहे म्हणायची तर आहे आता.
सांगा सांगा सांगा, मी सांगा राव, मला नाही सांगणार मग कोणाला सांगणार तुम्ही?
अहो मला तर ते आवडतच नव्हते.
मग
बघताय ना मी कशी ते कसे, कुठून तरी माझ्या कुठल्या तरी अँगलने ते मला शोभतेत का?
हा नाही, पण त्यामुळेच विचारलं हो तुम्हाला.
तुमचं सगळ्यांचा प्रश्न बरोबर आहे, पण कसं आहे आता घरच्यांच्या पुढं मला नाही ना जाता येत.
ए, आई बरं का वहिनी, ती जाऊ द्या मुर्द्या.
हा
एक बोलायचं होतं मला, पण असं होतंय बोलू का नको, बोलू का नको.
अहो भाऊजी बोला की आता आपल्या दोघांशिवाय कोण आहे इथं, बोला.
नाही पण परत तुम्हाला राग यायचा, त्याच्यामुळे असं वाटतं बोलायचं का नाही बोलायचं.
अहो भाऊजी आता मला तर कळतंय तुम्हाला काय बोलायचंय, पण कसं आहे तुम्हीच बोला.
घ्या की मग तुम्ही समजून, काय बोलायला हवी राव. बरं का वहिनी, तुम्ही मला लय आवडता. तुम्हाला माहिती आहे का, लग्नात बघितल्यापासून इतकं आवडता की माप नाही. ते लग्नात जेवण पण नाही केलं नीट मी.
अयो, खरं काय?
तुम्हाला बघण्यातच गेला सगळं लग्न, तसंच गेलं.
हा.
तेव्हापासून आवडतात, पण काय बोलायची इच्छा नाही झाली. तेव्हाच मला प्रश्न पडला होता, ह्या काळ्याला कसं काय असली बायको भेटली.
काय एखादं असतं नशीबवान आणि एखाद्याचं असतंच नशीब फुटकं, त्याला काय म्हणजे आता काय, आता त्यांचं नशीब उजाळलं पण माझं नशीब फुटलं ना, असलं काय बरोबर राहावं लागतंय. मला तर राहूच वाटेना त्यांच्या बरोबर. आता पण बघितले ना 15, आता किती 9 10 9वा 10वा दिवस आहे तरी बाबाचा पत्ता नाही ना काय नाही.
आहे ना, आहे ना, येते आणि कुठे जायचं आहे तेव्हा मी आहे की आता तुम्हाला.
हा तुम्ही तर आहेच म्हणा.
मग ते काही पण म्हणा वहिनी, तुम्ही खरंच लय आवडता राव.
काय बाय तुमचं तर काहीतरी वेगळंच चाललंय.
वेगळं काय असं हो?
मला लई लाज वाटते.
त्यात काय लाजायची तेव्हा, त्यापेक्षा तरी बरंच आहे ना.
खरंच मला खरंच लई लाज वाटते. नको कस तरीच वाटते हे असं जरा.
त्यात काय कसं तरी वाटायचं राव.
लय वेगळं वाटतंय मला. हात
इकडं बघ.
हात सोडा.
राहू द्या.
हात सोडा ना. अहो मला लय कस तरी वाटतंय वेगळंच.
काहीच नाही. काय लावलंय लुसे? हा
काय नाही तू समजत तस काय नाही राव सूरज.
विश्वासघात करायला आला का तू इथं? हा मिटलंय का काय?
तस नाही काय सूरज.
माझ्या माग काय चाललंय तुमचं असं?
अहो तुम्ही सांगितलं होतं त्यांना लक्ष लक्ष ठेव.
हा काय लक्ष असं हातात हात हे?
अहो ते हात हात असा झालता माझा, दुखत होता.
सूरज तस
नका नाटक सांगू तुला तर अशा हाणेन ना.
सूरज तस नाही राव काय तू आलतो आता.
मग कसं आहे विश्वासाचं कलिंगालच केलं तुम्हाला.
नाही पण
नाही पण नाही तिथलं नाकाला हात नको लाव. काय कराय आलता इथं? हातात हात काय केलं तुम्ही?
अहो खरंच तर नाही
तू आल
मी ऐकलंय तुमचं अक्क, नका सांगू आता.
ते.
सूरज.
तुम्ही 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 15 दिवस.
मी ऐकलंय. लुसिया तू निघायचं बघ, चल आता चल निघ.
सूरज तस काय नाही का.
तसं काय नाही, ऐकलंय मी तुमचं काय काय गोलू गोलू चाललेलं. चल निघ. लई विश्वासाचं कलिंगाल केलं. आणि तू
अहो अहो
हं? हा कधीपासून गोलू गोलू बाता चालले तुम्ही?
अहो खरंच तर तुम्हीच त्यांना सांगून गेलते की तिच्या हे कर लक्ष ठेवून, मग ते आले होते मदतीला.
आतलं ध्यान ठेवतोय तो.
तुमच्याच मित्रच असले तर मला काय बोलताय?
हा हा?
ऐ गो, मला का मारताय तुम्ही? तुमचे मित्रच असलेत, मला नका मारू सांगते.
मारताय म्हणजे माझे मित्र तसले नाही, तूच गोलावला असेल त्याला कुठल्याला.
तुम्ही म्हणजे तुम्ही माझ्यावर डाऊट घेताय का? तुम्हाला वाटतंय का?
डाऊट बीट नाही, तूच गोलावला असेल त्याला, काय सांगता येत नाही.
बराच विश्वास आहे तुमचा माझ्यावर. कशाला गेलात मग मला सोडून? जायचंच नव्हतं ना.
इथं काम असते तुमच्या सारखं नाही आम्ही. बाय नाही मी तवा बायांसारखी काम घरी करायला.
अहो, तसं काहीच नाही. आणि तुम्ही ऐ गो,
आपलंच नाही शान, लोकाला काय दोष द्यायचंय? हा
तुम्ही 15 दिवसांनी येणार होते ना असंच.
हा मेले वाटले असते माझ्या माग अजून असं गोलू गोलू बाता करून. हा बोला लोकल आलो ती नशीब माझं, नाही तर त्याने उचलूनच नेले असते त्याच्या गालात घातले. काय सांगता येत नाही. ह काय पण म्हणजे
काय पण नका म्हणू, गप्प बसा. उगाच हाण नका मला सांगते, डोकं नका खाऊ.
हानो नका म्हणजे काय तुझी ही पाया पडू का तुझे?
पड पड.
हा इकडे इकडे ऐक नाही काय नाही
ऐ गो, हात बीत वाढू नका सांगते, नाटक नका करू. दुखतंय माझा हात आधीच.
सांगितलंय तितकं करायचं. आता ते लुश्या दिसू दे आणि तू बी दिसू दे घराच्या बाहेर, मग दाखव तू काय छंच बिली नकले माझ्या समोर नाही चालणार. काय अजून सांगतोय काय
उगा नाटक नका करू सांगते. माझं तसं काहीच नाही, तेच आले होते.
नाटक बिटक नाही.
तुम्ही काय सांगायचं जा म्हणून?
जा माझी ध्यान ठेवायला लावलेलं त्याला
नाव तर ठेवायला यायचं ना, माहिती ना मित्र कसे आहेत तर मग मला नाही बोलायचं.
मिटलं कसं आहेत.
हा मित्रांना नाही जाऊन हाणता आल्या मायावर रुबाब करताय.
चल काय दिसलं त्याच्यात इतकं?
काय दिसलं म्हणजे तुम्ही नव्हता तर किती मदत केली त्यांनी, प्रत्येक गोष्टीला मला देवासारखे धावून आलेत माझ्याकडं.
आजूक
आजूक म्हणजे लय मदत केली त्यांनी, लय चांगले आहेत ते.
आजूक
आजूक काय म्हणजे उगा नाटक नका करू सांगते.
आजूक सांग ना
खरंच त्यांनी मदत केली मला लय, सगळे तुमची सगळी कामं केली त्यांनी.
किती मदत केली आजूक?
काय आजूक काय दाखवता?
थांब तुला दाखव. निघायचं बघ,
नाटक नका करू हा. तुम्ही नाटक नका करू, हाणू नका.
निघायचं बघ.
काय
त्याच्या घरी जायचं, इकडे यायचं नाही परत.
त्याच्या घरी कशाला जाऊ?
मग कुठं इथं लावून देणार नाही मी.
काय संबंध का राहू द्यायचे नाही तुम्ही मला? माझी काय चुकी सांगा. तुम्ही सांगून गेलते का नाही त्याला माझ्या बायकोकडे लक्ष दे?
चुकी तुझी, तुझी अख्खी चुकी काय बस. निघायचं बघ, चल
मी नाही जाणार.
निघ चल.
ऐकू
ऐक नाही काय नाही, चल फुट.
त्यांच्याकडे कुठं जाऊ मी आता?
मग कुठं निघायचं? इथं तुझं काय नाही, लय झालं तुझं आता ऐकून घेतलं मी.
माझी काहीच चुकी नाही.
चुकी नाही मग निघायचं, चल जाते की
हा मारू नका ना, बस ना आता.
निघ. मारू नका काय नाही, माझ्या माग नाही येत घ्यायला जा.
या घ्यायला मग मला सांगते तुम्हाला. हा तुम्ही गेले मग सांगते तुम्हाला.
तुझं काय डोकं हल्लंय माझं आधीच. जाऊ दे यायला पाठ. चला घरात जातो.
हे माणूस न सांगता 15 दिवस बाहेर निघून जाते. हा त्यात मित्राला सांगितले आणि माझं तरी काय चुकी आहे ह्याच्यामध्ये? मी फक्त प्रेमानेच बोलली आहे ना त्यांच्यासोबत, त्यांनी गैरसमज करून घेतलाय. मला घराबाहेर काढून काय झालं? माझी काहीच चुकी नाही आहे यामध्ये. आता जरी हे मला घ्यायला आले तरी पण मी जाणार नाही, कारण माझी चुकीच नाही आहे यामध्ये काही. त्यांनी मला उगाच हाकलून दिले घराच्या बाहेर. त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होतं की बाबा काय आहे सिच्युएशन, काय आहे नक्की, काय चाललंय. त्यांनी गैरसमज केलाय, माझी काहीच चुकी नाही आहे, त्यामुळे मी अजिबात जाणार नाही. ते घ्यायला आले तरी पण नाही जाऊ शकत आता मी.